बेगामे के शादी में अब्दुल्ला दिवाना अशी जयंत पाटलांची अवस्था झालेली आहे. पण आज त्या अलिबाग तालुक्यातील शहापूर आणि कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांच्या बालेकिल्ल्यात सुद्धा त्यांच्या अवस्था न घरका न घाटका झालेल्या. मित्रांनो, बत्तीस लोकसभा मतदारसंघाची चोंडी नाक्यावर आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांच्या प्रचाराची सभा आज पार पाडत आहात. तटकरे साहेब हे जेव्हा महायुतीचे उमेदवार फायनल झाल्यानंतर या पूर्ण जिल्ह्यामध्ये युतीच्या माध्यमातून सर्वपक्षीय कार्यकर्ते तटकरे साहेबांना निवडून आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. आणि आज त्या चोंडी नाक्यावर तटकरे साहेबांची जाहीर सभा होत आहे. मित्रांनो, बेगामे के शादी में अब्दुल्ला दिवाना अशी जयंत पाटलांची अवस्था झालेली आहे. गेल्या कित्येक वर्षे या अलिबाग तालुक्यावर शेतकरी कामगार पक्षाने सत्ता भोगलेली आहे, परंतु या अलिबाग तालुक्याचा पूर्ण खारेपाट्याचा किंवा पूर्ण अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचा कोणत्याही प्रकारचा विकास केलेला नाही. गेले कित्येक वर्ष आर डी सी बँक, जिल्हा परिषद, आमदारकी, मंत्री हे सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या ताब्यात असताना सुद्धा या विभागाचा पाहिजे तेवढा डेव्हलपमेंट झालेला नाही. या तालुक्यामध्ये अनेक प्रकारच्या कंपन्या येत होत्या. इथे खारेपाटामध्ये एअरपोर्ट येत होता. या सर्व प्रकल्पाला शेतकरी कामगार पक्षांनी, शेतकरी कामगार पक्षाच्या नेते मंडळांनी विरोध करून या अलिबाग तालुका गेल्या पंचवीस वर्ष मागे नेलेला आहे. मित्रांनो, या लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभे लोकसभेमध्ये जो आपल्याला खासदार म्हणून निवडून द्यायचा आहे तो खासदार तटकरे साहेबांच्या घड्याळासमोर मत बटन दाबून आपला मतदान हा मोदी साहेबांना द्यायचा आहे. कारण गेल्या सहा सहा टर्म गीते साहेब खासदार होते, परंतु अलिबागची जी येणारी रेल्वे ते गेल्या प्रत्येक इलेक्शनमध्ये अलिबागला रेल्वे आणतो, रेल्वे आणतो, रेल्वे धाबा बसवतो, परंतु कुठल्याही प्रकारची रेल्वे आजपर्यंत आलेली नाही. या अलिबाग मुरुड मतदारसंघातील जनतेला वेठीस धरून या शेतकरी कामगार पक्षाच्या नेते मंडळींनी कुठल्याही प्रकारचा विकास न करता या विभागामध्ये फक्त हुकुमशाही आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज शेतकरी कामगार पक्षाची अवस्था अशी झालेली आहे की आम्ही खारेपाटामध्ये आमच्या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघ असेल किंवा शहापूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये असेल, तिथे तुम्ही प्रत्यक्ष जाऊन बघा आज त्यांची अवस्था काय आहे. कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये परवा सोळा सोळा सरपंच आणि सतरा ग्रामपंचायत सदस्यांचा, शहापूर आणि कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील सोळा सरपंच आणि सतरा ग्रामपंचायत सदस्यांचा परवा प्रवेश होत आहोत मित्रांनो. याचाच अर्थ तुम्ही लक्षात घ्या, शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला म्हणून या अलिबाग तालुक्यातील शेतकरी शहापूर आणि कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघ म्हणून सांगत होते, पण आज त्या अलिबाग तालुक्यातील शहापूर आणि कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांच्या बालेकिल्ल्यात सुद्धा त्यांच्या अवस्था न घरका न घाटका झालेल्या मित्रांनो. त्या येणाऱ्या सात मे रोजी सुनीलजी तटकरे साहेबांच्या घड्याळासमोरील बटन दाबून आपला घड्याळाचं मतदान करून मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आहे. यासाठी सर्वच या विभागातील कार्यकर्त्यांनी शर्थीचा प्रयत्न करून प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक घरामध्ये जाऊन घड्याळाची निशाणी दाखवून तटकरे साहेबांना आपण जास्तीत जास्त मताने कसे निवडून आणू यासाठी आपण प्रयत्न करूया. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.